तुम्हाला जर मोदक वळता येत नसतील तर मोदकाच्या सारणासारखं सारण आणि उकड करून कोकणी पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानात मऊ लुसलुशीत अगदी सहज तुम्ही पातोळ्या करू शकता आणि त्या देवाला नैवेद्य म्हणून दाखवू देखील शकता. नमस्कार, मी वैशाली, वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये हळदीच्या पानात सुगंधित पातोळ्या करतोय. पातोळ्यांची उकड करण्यासाठी एका भांड्यामध्ये लागेल तितकं असं दूध घालून घ्यायचं. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा देखील वापर करू शकता, त्याचबरोबर अर्ध दूध अर्ध पाणी देखील वापरू शकता. दुधाला मस्त हळदीचा फ्लेवर येण्यासाठी आपण हळदीचं पान घातलं आहे आणि यावर झाकण ठेवून दुधाला छान उकळी काढून घेतली आहे. जितकं आपण दूध घेतलं आहे तितकंच तांदळाचं पीठ चाळलेलं या दुधामध्ये घालायचं आणि पीठ या गरम दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं. घातलेलं पीठ, दूध आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये चमचाभर आपण तूप घालतोय. तूप तुम्ही सुरुवातीलाही दुधामध्ये घालू शकता. आता हे घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि ते छान वाफवून घ्यायचं. पातोळ्यांची उकड थंड होईपर्यंत आपण पातोळ्यांसाठी लागणारं सारण करतोय. एक भांडं गरम करत ठेवून त्यामध्ये तूप घालायचं आणि घातलेलं तूप गरम झाल्यावर यामध्ये खसखस घालायची. खसखसमुळे सारणाला अप्रतिम चव येते. खसखसप्रमाणेच आपण सारणात काजू आणि बदामाचे बारीक केलेले काप घालतोय. बरं, खसखस काजू बदामचे काप सारणामध्ये ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर ते स्किप करायचे असतील तर तुम्ही ते स्किपही करू शकता. आता यामध्ये आपण ताजं किसलेलं ओल्या नारळाचं खोबरं घालायचं. आता हे घातलेलं खोबरं सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून तुपामध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं. खोबरं गरम करून घेतल्यामुळे खोबऱ्याला स्वतःचाच सुंदर असा सुगंध येतो. आपण जितकं खोबरं घेतलं आहे त्या खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणात असा किसलेला गूळ घ्यायचा. एक वाटी खोबऱ्यासाठी आपण अर्धी वाटी गुळाचा वापर करतोय. हा सर्व गूळ आपण सर्व साहित्यामध्ये घालून अगदी व्यवस्थित मिक्स करतोय. गूळ मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मात्र लो टू मीडियमच करायची, नाहीतर आपलं सारण करपू शकतं. गूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आणि वेलची पावडर देखील या सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पातोळ्या करण्यासाठी आपलं सारण करून तयार आहे. आता आपण केलेली उकड थोडीशी थंड झाल्यावर एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये अशी काढून घ्यायची.
उकड करताना घातलेलं हळदीचं पान यातलं काढून घ्यायचं. हळदीच्या पानामुळे उकडला देखील हळदीचा अप्रतिम फ्लेवर येतो. या उकडला पाण्याचा हात लावून ही उकड अगदी व्यवस्थित मऊसूद मळून घ्यायची. पातोळ्या करण्यासाठी आपली उकडही मळून झाली आहे आणि त्याचबरोबर केलेलं सर्व सारण थंड देखील झालं आहे. पातोळ्या वाफवण्यासाठी एका बाजूला भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि भांड्यावर झाकण ठेवून पाणी गरम करत ठेवायचं. बरं, आता पाणी गरम होतंय तोपर्यंत अशी धुतलेली हळदीची पानं घ्यायची. घेतलेली सर्व हळदीची पानं व्यवस्थित पुसून घ्यायची. पानं मोठी असल्यामुळे आपण एका पानावर सहज दोन ते तीन पातोळ्या थापू शकतो, त्यामुळे पानं अशी कापून घ्यायची. तुम्ही घेतलेली पानं जर लहान असतील तर एका पानावर तुम्ही एक पातोळी अगदी सहज थापू शकता. पातोळी थापण्यासाठी असं हळदीचं पान घ्यायचं, त्याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा. आपण तूप लावलं आहे. पातोळ्या आपल्याला जितक्या लहान मोठ्या करायच्या आहेत तितका असा पिठाचा गोळा पुन्हा हातावर घेऊन तो छान मळून असा पानावर ठेवून छान थापून घ्यायचा. आता यावर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सारण भरू शकता. पातोळीसाठी आपली उकड थापून झाली आहे आणि त्याचबरोबर त्यावर आपण सारणही ठेवलं आहे. हे सारण पुन्हा एकदा अंगठ्याच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं आणि दोन्ही बाजू एकमेकांना अशा व्यवस्थित जोडून घ्यायच्या. त्यामुळे पातोळी वाफल्यावर गूळ वितळला तरीही सारण यातून बाहेर येत नाही. पाहू शकता आपली पातोळी सर्व बाजूंनी व्यवस्थित जोडून झाली आहे. याच पद्धतीने आपण अजून एक पातोळी थापून घेणार आहोत. हळदीचं पान घ्यायचं, त्याला तूप किंवा असं तेल लावायचं आणि घेतलेला गोळा व्यवस्थित पुन्हा मळून तो या पानावर ठेवून थापून घ्यायचा. पातोळ्या कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे. तुम्हाला सांगते, अशा पातोळ्या नागपंचमीला, रक्षाबंधनला, गणपतीत किंवा इतर कोणत्याही सणात आवर्जून गोडाचा पदार्थ म्हणून केल्या जातात. बऱ्याच जणांना मोदक वळता येत नाहीत, अशा वेळेला अशा पातोळ्या केल्या आणि देवाला नैवेद्य दाखवला तरीही चालतं. थापलेल्या पातोळ्यामध्ये सारण भरल्यावर ते थोडं असं प्रेस करून पातोळी सर्व बाजूंनी अशी व्यवस्थित जोडून घ्यायची.
पाहू शकता आपली दुसरी पातोळीसुद्धा करून तयार आहे. याच पद्धतीने आपण सर्व पातोळ्या अशा थापून आणि त्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. पाहू शकता झटपट अगदी सहज आपल्या पातोळ्या थापून झाल्या आहेत. या पातोळ्या वाफवण्यासाठी आपण मोदक पात्रामध्ये ठेवणार आहोत. मोदक पात्राला तेल किंवा तूप लावायची गरज नाही, कारण पातोळ्या आपण पानामध्ये थापल्या आहेत, त्यामुळे त्या मोदक पात्राला अजिबात चिकटत नाहीत. म्हणूनच पातोळ्या वाफवण्यासाठी पातोळ्या आपण सहज एकावर एक ठेवू शकतो. पाहू शकता आपलं पाणी देखील छान गरम झालेलं आहे. या गरम पाण्यावर आपण या सर्व पातोळ्या ठेवायच्या आणि यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि जास्तीत जास्त दहा मिनिटं या पातोळ्या छान वाफवून घ्यायच्या. जास्तीत जास्त दहा मिनिटात आपल्या पातोळ्या अगदी व्यवस्थित वाफतात. तुम्हाला सांगते, या पातोळ्या जस जशा वाफतात तस तसा या हळदीच्या पानांचा सुगंध घरभर अगदी अप्रतिम दरवळतो. पाहू शकता आपली मऊ लुसलुशीत हळदीच्या पानात थापलेली पातोळी करून खाण्यासाठी तयार आहे. एकही पातोळी फुटली नाही आणि त्यातलं सारण देखील बाहेर आलेलं नाही. त्यामुळे अशा पातोळ्या तुम्ही सुद्धा आवर्जून करा. आता तुम्हाला नक्कीच कळलं असेल की कोकणातील पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या हळदीच्या पानातल्या या पातोळ्या करायला किती सोप्या आहेत. बरं, वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची recipe आवडली असेल तर आपल्या recipe ला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा. पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची recipe कशी झाली.